नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील हवामानाची परिस्थिती आपण पाहणार आहोत. पावसाचा जोर खूपच वाढत चाललेला आहे. सध्या तर काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे व ते ढग अजून इतर जिल्ह्याकडे सरकणार आहेत व पुढील काही तासातच राज्यातील काही भागात धोधो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आज बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे भाग राहिलेले होते, बिना पावसाचे होते, त्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकाच व्हिडिओ तुम्हाला सर्व अपडेट कळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे सर्व अपडेट समजत नाहीये. तर आता त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नसेल तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आता मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. धुळे, पारोळा, चाळीसगाव मध्यम ते जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता पाहायला मिळेल. तर सिल्लोड, चिखली, खामगावच्या उत्तरेकडील भागाला देखील जोरदार पावसाने आता सुरुवात केलेली आहे. मध्यम ते जोरदार पाऊस. याच प्रकारे उर्वरित राज्यातील भागात देखील लवकरच पाऊस सुरू होणार आहे. आता सध्या स्थितीला पावसाचे ढग कोणत्या ठिकाणी सरकणार आहे ते एकदा आपण आढावा घेऊयात. आता पाहू शकता मालेगाव, जळगाव हे पूर्वेकडील ढग जे आहेत ते मनमाडकडे देखील प्रभाव टाकतील. नाशिक, वैजापूरकडे देखील लवकरच मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. खूपच तीव्र असे मुसळधार पाऊस देणारे हे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच इकडे खामगावचा भाग असेल, अकोला, चिखलीचा भाग असेल, या भागात देखील या ढगांची निर्मिती वाढत चाललेली आहे. हे ढग जे आहे ते खूपच तीव्र विजांच्या कडकडाटासह पाऊस देणारे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत काय अपडेट असेल तर लवकरच दिले जाईल व अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तसेच इकडे पाहू शकता आता उर्वरित महाराष्ट्रात अजून जर पाहायला गेलं तर कुठे पाऊस चालू आहे तर इकडे पाहू शकता सध्या स्थितीला धानोरा या ठिकाणी, तसेच चुरमाचा भाग असेल, विदर्भातील काही भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. चंद्रपूरच्या भागाकडे लवकरच पावसाची हजेरी लागेल. तसेच नागपूर या ठिकाणी देखील नवीन ढग निर्माण होतानाच पाहायला मिळत आहे. हा ढग बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस दिला असं वाटतंय. हळूहळू याची व्याप्ती वाढत जाईल. तसेच इकडे अजून ढगांची स्थिती पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरच्या भागाकडे देखील वैजापूरच्या आसपास एक ढग निर्माण होत आहे, याचा देखील प्रभाव पाहायला मिळणार आहे. नाशिकच्या उत्तरेकडील भागात देखील पावसाला लवकरच सुरुवात होईल. इकडे गोरेगावला देखील लवकरच पावसाची शक्यता आहे. तर चला पाहूयात आता मॉडेलनुसार कोणत्या ठिकाणी आता आपल्याला पुढील काही तासात पावसाचं प्रमाण वाढतानाचं चित्र पाहायला मिळणार आहे. शेवटपर्यंत माहिती बघा, तुमचा देखील तालुका घेणारच आहे. आता सध्या स्थितीला चित्र पाहायला गेलं तर इकडे जो नागपूरचा भाग असेल या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील काही तासातच सक्रिय होईल असा अंदाज आहे. उमरेड, कोंडली, आर्वी, वर्धा, भंडाराचा भाग असेल, देसाईगंज, कारण की तीव्र कमी दाबाचा प्रभाव देखील राज्यावर पाहायला मिळत आहे. तसेच इकडे दुर्गाचा भाग असेल, गोंदियाचा भाग असेल, मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस राहणार आहे. सतर्क राहा, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचं वातावरण आहे. देसाईगंजचा भाग असेल, माकोना, उमरेड या पट्ट्यात देखील जोरदार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, वाणी, माकोना, यवतमाळ, आदिलाबाद या पट्ट्याचा विचार केला तर मध्यम ते जोरदार पावसाला आज लवकरच वातावरण सक्रिय या भागात दिसून येत आहे. जोरदार पाऊस रात्री उशिरापर्यंत या भागात टिकून राहील असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पुसद, हिंगोली, परभणीचा काही भाग असेल, उमरखेड, वाशिम, लोणार, जिंतूरचा काय भाग असेल या भागात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यातली त्यात अधिक जोर आपल्याला जिंतूर, हिंगोली, रिसोडचा भाग असेल, लोणारच्या या पट्ट्यामध्ये पाहायला मिळेल. स्थानिक वातावरणाचा जोर अधिक तीव्र राहील. या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग पुन्हा एकदा सक्रिय होतील व काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस देतील असा अंदाज आहे. तसेच जालन्याच्या बहुतांश भागात वातावरण आता सक्रिय दाखवलं जात आहे. तसेच कारंजा, अकोला इकडे पाहू शकता. खामगावचा भाग असेल, अकोट, अचलपूर, अमरावतीचा बहुतांश भाग असेल या पट्ट्यात देखील जोरदार ते अतिशय जोरदार असं पावसाळी वातावरण सक्रिय होईल असा अंदाज आहे. वर्धाचा आर्वीचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी एक पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट द्यायची, ती देखील अपडेट पहा, ती खूपच महत्त्वाची आहे. त्यातली त्यात आता सध्या स्थितीला इकडे अकोट, अचलपूर, धरणीचा भाग असेल या पट्ट्यात देखील जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. वरुड, सासूर इथून खूप कमेंट आलेले होते, या ठिकाणी पाऊस होणार आहे. कोंडली, आर्वी, वर्धा, नागपूर जोरदार पावसाची शक्यता आपल्याला या भागात पाहायला मिळेल. आता तसे इकडे पाहूयात, परभणी, पूर्णा, बसमत, नांदेडचा भाग असेल या भागात देखील जोरदार पाऊस. सेलू, पाथरीच्या भागात देखील जोरदार पाऊस 20 ते 30 मिनिटात काही ठिकाणी जोरदार हजेरी लावेल असा अंदाज आहे. माजलगावच्या देखील काही भागात हे वातावरण सक्रिय होऊ शकतं, जोरदार पावसाचे ढग या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच अंबड, परतूर, सेलू, जालना, देऊळगाव राजा, लोणारच्या भागात देखील जोर पोषक वातावरण आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड या पट्ट्यात देखील पावसाला वातावरण सक्रिय आहे. मनमाड, चाळीसगाव, नाशिक, आहवा, धुळे, पारोळा, साक्री, जळगाव, शिरपूर या पट्ट्याचा विचार केला तर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं आहे. पाहू शकता पुढील 3 तासामध्ये अतिशय जोरदार पाऊस होणारे जिल्हे पाहायला गेलं तर इकडे धुळे जिल्हा आहे, तसेच काही तालुके देखील आहेत. मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, जळगाव जिल्हा आहे. या पट्ट्यात देखील मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. जर आपले कोणते पीक काढणीस आलेलं असेल तर ते झाकून ठेवावे, काढून सुरक्षित ठिकाणी ठेवावे. तसेच इकडे पाहू शकता नवापूर वाऱ्याचा भाग असेल, नंदुरबारचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पैठण, बीड, जामखेड अतिशय मुसळधार ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरच्या बहुतांश भागात अतिशय मुसळधार पाऊस होईल असा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस राहणार आहे. पावसासोबत विजांचं खूप मोठं संकट आहे, हे देखील लक्षात घ्या. जोरदार हजेरी लागणार आहे. तसेच जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, केज, बीडचा भाग असेल या पट्ट्यात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकतं. अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते, हे देखील लक्षात घ्या. लातूर, तुळजापूरच्या भागात देखील आपल्याला धोधो पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. अहमदपूर, उदगीर, लातूर शहर असेल, लातूर जिल्ह्यातील सर्वच तालुके पावसाच्या रडारवरती आहेत, पावसाच्या पोषक वातावरणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच बारामती, इंदापूरचा भाग असेल, या भागाचा विचार केला तर आपल्याला या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. जेजुरी, पुणे असेल, सोलापूर, तुळजापूर असेल, इंदापूर, वडूज, साताऱ्याचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार पावसाला पोषक असं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच आता खालचे जिल्हे पाहायला गेले, इकडे जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, विटा, कराडचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाला वातावरण सक्रिय राहील. अतिवृष्टीची शक्यता आपल्याला चिपळूण, रत्नागिरी, राजापूरचा भाग असेल या पट्ट्यात पाहायला मिळणार आहे. मकनन, साखरपा, पाटण, गोलघरचा भाग असेल, दापोली, खेड या भागात, तसेच गोरेगाव, देवघर, लोहा, लवासा, खेड, पुणे, जेजुरीच्या भागात मध्यम ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची चान्सेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता थोडं पाहूयात 5 तासानंतर आपल्याला काय स्थिती पाहायला मिळणार आहे, तर त्यामध्ये पूर्ण मराठवाडा रडारवरती येत आहे. पूर्ण मराठवाड्याच्या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. व्याप्ती मोठ्या प्रमाणात आहे. तर विदर्भात देखील जोरदार पावसाला पोषक वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस सक्रिय होईल असा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री उशिराची परिस्थिती पाहूयात. इकडे पाहू शकता, रात्रीला जोर पाऊस अजून पकडणार आहे. छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अहिल्यादेवीनगर, जळगावच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन पुढील काही तासातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात आपल्याला सक्रिय पाहायला मिळू शकतो, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. आता मी जिल्ह्यांची नावे पुन्हा एकदा सविस्तर सांगतो. पहिला जिल्हा आहे नाशिक, मालेगाव तालुका आहे धुळे, जळगाव, नंदुरबार मध्यम ते जोरदार पाऊस. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम ते काही भागात अतिशय मुसळधार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता राहील. इकडे सांगलीचा भाग असेल, या ठिकाणी साताऱ्याच्या भागात, तसेच बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, कळंब तालुका असेल धाराशिव जिल्ह्यातील, या भागात मध्यम ते जोरदार पाऊस. चंद्रपूर, यवतमाळ ठिकाणी देखील, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या भागात देखील मुसळधार पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात पोषक असं वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.